काँग्रेस पक्षाचा. या भाजप सरकारचं करायचं काय? या भाजप सरकारचं करायचं काय? असमर्थ ठरलेली धाराशिव नगरपालिकेचा जाहीर पालिकेचं करायचं काय? आज रोजी
काँग्रेसच्या वतीनं, मित्रपक्षांच्या वतीनं आंदोलन केली. आज शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी त्या कचरा डेपोचं वास्तव्य आहे. रात्री तो जाळला जातो आणि तो जाळल्यानंतर शहराच्या निम्म्याहून जास्त भागामध्ये त्या धूर पसरला जातो आणि नाहक लोकांना आजार आणि त्रासाला सामोरं जावं लागते. त्याच्यानंतर दुसरा विषय येतो, मोकाट जनावर असतील, कुत्रे असतील, डुक्कर असतील, रोज 4-6 लोक या इतकी वाईट अवस्था या शहरामध्ये. आपण या शहरामध्ये फिरत असताना मला वाटतं या जळतं त्यालाच कळतं, आपले लहान मुलं असतील, माता भगिनी असतील, या रस्त्याने जातात. लागतं. तुमची काय सत्ता निघून चालली का तुम्ही कुठं पळून चालला? कामं पूर्ण करा आणि मग मीडिया समोर या, आम्ही केलं म्हणून दाखवा. त्याचं श्रेय त्यावर नक्की वाटा, आम्हाला काही वाटणार नाही. जनतेला सगळं कळतं ना, पब्लिक सब जानती. पण कशात काय नसताना तुम्ही ढिगभर नारळ फोडता जाईल तिथं. परवा खाजानगर सोडणालीचं सत्कार घेतला त्यांनी म्हणून कळलं. कमाल आहे, शहरात कुठला विकास नाही पण सत्कार तर चालूच आहे. यांचं नाव सत्कार मूर्ती ठेवावं लागतं काही वाटायला लागलं. पण बाबा लोकांसाठी काम करावं लागते. खोटे उद्घाटन, खोटे प्रलोभन दाखवून काय होत नाही. जनता तुमच्या डोक्यात नारळ फोडल्याशिवाय राहणार नाही, एवढं तरी या ठिकाणी मी सांगतो. भविष्याच्या काळामध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीनं या धाराशिव नगर परिषदेच्या प्रत्येक विषयासाठी काँग्रेसचा प्रत्येक कार्यकर्ता रस्त्यावर उठून काम करणार आहे. आम्ही स्वस्त बसणार नाही. 100% लोकांच्या कामासाठी उल्हास देशमुख साहेबांनी सांगितलंय, लोकांसाठी काम करायचं. लोकांची चळवळ म्हणजे काँग्रेस आहे. ती काँग्रेस आम्ही सर्वसामान्यांमध्ये बघतो, गोरगरीब जनतेमध्ये बघतो, तीच काँग्रेस या
ढिसाळ कारभार आणि शहरात पसरलेला घाणीचं साम्राज्य, शहरात होत असलेला आत्ता
सर मागे घ्या सर मोबाईल सर, थोडा मागे घ्या मोबाईल.
जो गेल्या 6 वर्षामध्ये नगरपालिकेनं या शहरामध्ये रोड केलेले नाही.
मोबाईल मागे.
आज शहरात कुठलाही रोड चांगला नाही. शहरामध्ये कुठल्याही भागात लाईटची व्यवस्था नाही. घाणीचं साम्राज्य, नाल्या सफाई नाही. गेल्या 5-6 वर्षापासून कचरा डेपो एकाच जागेवर स्थिर आहे. नगरपालिका पहिल्यापासून कचरा डेपोचं वर्षाला लिलाव करत होती आणि तिथला कचरा साफ होत होता वर्षाला. 5-7 वर्षात हा कचरा साफ न केल्यामुळं या शहरात घाणीचं साम्राज्य झालेलं आहे. आज अशी अवस्था आहे की लहान लेकरं, काल मी मुळे डॉक्टरला फोन केला, त्यांनी दवाखाना बंद केला होता, 100 पेशंट पण घेतले. त्याच पद्धतीनं धरम डॉक्टरनं 100 पेशंट घेतलेत म्हणा, मी घेऊ शकत नाही. मी आणखी दुसरीकडे काय पण अवस्था झाली. रोडला जावा तुम्ही, जनावरं बसलेले असतात, कुठलाही रोड सरळ नाही. आम्ही वेळोवेळी यांना निवेदन दिलंय, वेळोवेळी आंदोलन केले. आता आज आम्ही काँग्रेस करतोय. या मूलभूत व्यवस्थापन व्यवस्थित झालं पाहिजे, नाही झालं तर पुढची दिशा ठरवून उग्र आंदोलन करू.
ओके.